उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर राज्यातील सर्व शाळा आजपासून सुरू झाल्या आहेत. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील सर्व प्राथमिक आणि माध्यमिक शाळा सुरू झाल्या. विद्यार्थ्यांचा उत्साही वातावरणामध्ये स्वागत करताना शाळेच्या परिसरामध्ये आज उत्साह पाहायला मिळत होता. अनेक छोट्या मुलांचा शैक्षणिक आयुष्याचा आजचा श्री गणेशा झाला. वाडा शहरातील जिल्हा परिषद मराठी शाळा तसेच पी जे हायस्कूल येथील शाळेमध्ये मुलांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. मुलांना शाळेची गोडी लागावी, त्यांना भीती वाटू नये यासाठी त्यांना आवडतील अशा गोष्टी शाळेमध्ये ठेवण्यात आल्या होत्या.
भारत माता की.